नमस्कार मित्रांनो, सध्या आपण तेरखेड्यात शिवारातील कुंभार शेत या ठिकाणी आलेलो आहोत. अ, रात्री अशी या ठिकाणी धावपळ उडाली होती की babtya आला babtya आला म्हणून. अ, तर बऱ्याच लोकांनी या ठिकाणी सुतळी बॉम्ब वगैरे फोडले आणि ते शोध घेण्याचा प्रयत्न प- केला, पण काही अ, आढळून आलं नाही. मग ह्याच बाबीची खात्री करण्यासाठी सकाळी सकाळी या ठिकाणी आपण आलतो, एक व्हिडिओ पण काढलाय आणि डोळे वगैरे बॅटरीच्या उजेडात चमकत होते, ते पायाचे ठसे वगैरे बघितलं तर प्राथमिक अंदाज हाच आहे की हा babtya होता. आणि आत्ता जवळपास तेरा डिग्री सेल्सिअस टेम्परेचर आहे, म्हणजे बऱ्यापैकी तापमान कमी झालेलं आहे. आणि अशा थंडीच्या दिवसात शेतकरी रात्रपाळीची लाईट असली की शेतात पाणी देण्यासाठी जातात आणि नेमकं त्याच वेळेला ही गोष्ट जाणवली. आपण उभं या परिसरात बिबट्याचा वावर होता आणि शेजारी असणाऱ्या शेतात अ, पाणी देण्यासाठी शेतकरी आलते. तर नेमकं रात्री काय झालं हे आपण अ, आपल्या मित्राकडून जाणून घेऊयात. अ, <clears throat> कसा झालता हा प्रकार, नेमकं काय झालं, कधी समजलं तुम्हाला?
विषय विषय रात्री कसं काय माहिती काय झालं माहिती का, ज्या टायमाला रात्री वडील आलते, रात्रीची लाईट असल्यामुळे एक मा साधारणतः माझ्या हिशोबाने साडेआठ नऊच्या टायमाला ज्या टायमाला वडील पाणी देण्यासाठी रानात आले त्या टायमाला एक असे काही विस- वस्तू म्हणजे चमकल्यासारखी दिसली त्यांना किंवा वगैरे.
पुढं पुढं. हम्म, हम्म,
ती वस्तू बॅटरी लावल्याबरोबर म्हणजे कसं आहे, जर कुत्रा जर असेल तर कुत्रा बॅटरी लावल्याबरोबर हलणार नाही जागचा. म्हणजे असं त्यांना काय म्हणजे वाता म्हणजे मनात असं वातावरण झालं त्यांच्या, कुत्रा जर असेल तर पळून गेला असेल, अगर बाबा कोल्हा असेल काय असेल, अगर दुसरा प्राणी असता तर पळून गेला असता.
हं, हम्म, हम्म,
पण ज्या टायमाला आपण बॅटरी लावली त्याच्या अंगावरती, ज्या टायमाला वडिलांनी बघितलं की बाबा खरंच आहे म्हणून, त्या टायमाला त्यांना माघारी वळून बघितलं.
हम्म.
त्यानंतर त्यांना काय केलं, बॅटरी बंद केली व घराकडे पळ काढला. नंतर आम्हाला सांगितले बाबा असा असा विषय झालेला आहे, babtya या ठिकाणी आलेला आहे. तर आम्ही बाहेर गावा गेलो होतो जरा रात्री, त्या ठिकाणी त्या ठिकाणी आम्ही परतलो गावाकडे. बघितलं तर रात्री काय नव्हतं. पण ज्या टा ज्या टायमाला सकाळी तो आता तर तुम्ही बघितलंच आपण काय विषय झाला, साडेपाच वाजता आणि, आणि थंडी किती आहे आपल्याकडे, भरपूर थंडी असल्यामुळे विषय असा झालेला आहे, ज्या टायमाला आपण आलो त्या टायमाला बघितलं आपण काय बघितले की या ठिकाणी असे असे ठसे उमटलेले आहेत, हे तर कन्फर्म झालेले आहे.
हा, साडेपाच वाजेच्या सुमारास. हम्म, हम्म. तसे आहेत तिथं. हा.
हां, तरी जनतेला माझं असं आव्हान आहे की सर्वांनी सतर्कने राहावं, आपल्या शेरड्या असतील, जनावरं, गुरं यांची काळजी घ्यावी. धन्यवाद.
अ, आता आम्ही या ठिकाणी आलो त्यावेळेस जर थोडक्यात सांगायचं झालं तर समोर जे आंब्याचं झाड दिसतंय, या ठिकाणी दिसणारे हे झाड, त्याच्या पलीकडून आम्ही बघितलं त्या ठिकाणी आम्हाला त्या अ, प्राण्याचा वावर दिसला आणि आम्ही त्या झाडापर्यंत येऊस तर तो प्राणी तिथून निघून जवळपास या ठिकाणी असणारे जे पिवळं अ, ढिगारा आहे इथपर्यंत पोहोचला होता. आणि दुसरी गोष्ट, हा babtya असण्याची शक्यता न नाकारण्याचं कारण असं आहे की गेल्या अ, काही दिवसापूर्वी वाशी तालुक्यात बिबट्याचा धुमाकूळ अ, बऱ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे. अगदी काल परवाच तेरखेड्याच्या पलीकडच्या बाजूला देखील बिबट्याचं दर्शन झालंय आणि तिथून पुढं असणारा नांदगाव शिवारातील शेतकऱ्यांनी देखील प्रत्यक्ष अ, babtya बघितलाय. आणि त्याच्याच पलीकडे थोडं गेलं तर भूम तालुक्यातील हाडोंगरी या ठिकाणी दोन तीन जनावरे देखील बिबट्याने फाडून टाकलेत. आता या सर्वातून एक प्रश्न समोर येतो तो म्हणजे असा की एक तर शेतकऱ्याला दिवसाची लाईट नाही, शेतकऱ्याला पिकं जोपासायचेत म्हणून रात्रीचं शेतात जावंच लागतं आणि दुसरी गोष्ट वन विभागाला अद्याप सुद्धा बिबटे पकडण्यासाठी यश आलेलं नाही. म्हणजे एकंदरीत या सगळ्यातून सिद्ध काय होतंय हे आपल्याला कळालंच असेल. तर नक्कीच या विषयावर काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा.